आणि ती खरोखर या ठिकाणी प्रत्येक रजनीला ती पटकावली गेलेली आहेत, हे फार महत्वाचं आहे. अर्थातच अगदी आयोजकांनी हा कॉल जरूर दिलेला आहे, त्यांनी आतिषबाजी केली. आता नेक्स्ट टाइम आयोजकांकडून त्यांच्यासाठी आतिषबाजी जरूर होईल, परंतु ती काय असेल हा येणारा काल जरूर सांगून देईल. परंतु जाऊया या मॅचकडे. अर्थातच एकीकडे आपण पाहतोय चंदूदादा सोनावले यांनी पुरस्कृत केलेली टेंबिवली टीम आणि त्याच्या विरोधात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे जय बाबा दिगोडे टीम, अर्थातच भरत बागे त्यांची टीम.
मिलिंदजी हिलाल विनंती करतो, भरतजी शेलके सर यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आणि आकाश जाधव आणि मनोज भुंडरे यांचंही या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मनोज भुंडरे यांचंही मिलिंद हिलाल यांच्याकडून स्वागत केलं जाईल.
आयवा झेल जर जर्सीमध्ये असेल तर त्या प्लेयरला ती मिळणार नाही, याची नोंद घ्या. प्रेक्षक असेल तर चालेल, प्रेक्षक वर्गात असेल तर चालेल. या स्पर्धेमध्ये जितक्या टीम खेळल्या त्या टीमचा कोणताही प्रतिनिधी तो नसावा, याची नोंद घ्या. चांगला बॉल यावेळी पाहतोय, अगदी चांगली एक बिग फाईट सध्या आपण पाहतोय. अर्थात
या मनोज,
चला तिसऱ्या अंपायरची मागणी केलेली आहे, ते चेक केलं जाईल. अर्थातच टेक्निकल टीमचं डिसिजन आपल्यापर्यंत जरूर येईल. तिसरे अंपायर रेफर केले गेले आहेत. अगदी आपण पाहतोय एक बिग फाईट जरूर आहे. एकीकडे दिगोडे टीम तर दुसरीकडे टेंबिवली टीम. सध्या पाहायला गेलं तर अगदी बॅटिंग आहे ती मात्र दिगोडे टीमची, परंतु या ठिकाणी आमचे पुरस्कर्ते टीमचे चंदूदादा सोनावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी पारितोषिक लागलं गेलं आहे. जबरदस्त आपण पाहतोय फेअर डिलिव्हरी. आणि या ठिकाणी विचार करायला गेलं तर पहिल्या विकेटसाठी चंदूदादा सोनावले यांच्याकडून तब्बल 500 रुपयांचं कॅश प्राईज असेल. पहिला ब्रेक थ्रू मिळवायचा आहे आणि त्यातूनही जर आपण पाहतोय चांगला फटका, चांगला फटका यावेळी जरूर पाहायला मिळतोय. एक्झिक्यूट केलाय अगदी या बॉलला ते मात्र विश्वजीतने. पहिले दोन बॉल या ठिकाणी आपण पाहतोय डॉट घेतली, तदनंतर तीनही बॉलवरती मोठा प्रहार आहे. वेदांत पाटील गोलंदाजीला आहेत. अगदी आपण पाहतोय ना की जबरदस्त A1 जोडी चषक जो खांडपीच्या मैदानावरती रंगला गेला आणि या A1 जोडी चषकाचा अगदी मी तर म्हणेल अंतिम सामन्यात एक प्रदीर्घ प्रवास, अगदी चांगली बॅटिंग, चांगली बॉलिंग, चांगली फिल्डिंग ती टेंबिवली टीमची आपण पाहिली होती आणि त्याच्या विरोधात आता दोन हात करताना दिघोडे टीम आपण पाहतोय. अर्थातच जयबाबा दिघोडे, भरत बगे त्यांनी पुरस्कृत केलेला संघ आणि एकीकडे टेंबिवली टीम पुरस्कृत केलेले चंदूदादा सोनावळे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जबरदस्त बिग फाईट आहे.
संदीप सर, आपण पाहतोय सचिन वाघमारे ज्यांनी आता आयवा झेल आपण पकडला, त्याला स्मार्ट वॉच देण्यात आले. विजय गोमारे आणि सुभाषदादा मस्कर पुरस्कृत आपण पाहतोय ते स्मार्ट वॉच होते आणि आंबिवलीच्या सचिन वाघमारेने हा स्मार्ट वॉच आपण पाहतो आयवा झेल आता त्याला सपूत करण्यात आलं.
पारितोषिकांची खैरात जरूर या मॅचमध्ये पाहायला मिळतीये, परंतु इथे पहिल्या ब्रेक थ्रूसाठी झगडावं लागलाय वेदांत पाटीलला सुद्धा. चांगला फटका आहे, फक्त तलवार चालवली आहे आणि बॉल जातोय दोन्ही फिल्डरच्या मधून, अगदी वन बाउन्स चौकार. पुन्हा एकदा येतोय मोठा फटका.
रौनक सुभाष सोनावणे आणि यज्ञेश राजेश हजारे यांच्याकडून विकेट हॅट्रिक षटकार हॅट्रिकसाठी 2000चं पारितोषिक आहे.
क्या बात आहे. यावेळी विचार करायला गेला ना तर अगदी मॅचमध्ये तुम्ही इंटरेस्टिंग मोड जरूर येतोय. मी मगाशीच उल्लेख केला की अगदी खांडपेच्या मैदानावरती A1 जोडी चषकाचे फायनलमध्ये अगदी दमदार हजेरी लावणारी टेंबिवली टीम पाहिली आहे आणि ह्याच टेंबिवली टीममधला त्या स्पर्धेचा biker man Pratik Patil on bowling mark. पहिल्याच बॉलवरती त्याला चौकार जरूर ठोकला होता, परंतु तदनंतर आपण पाहतोय या ठिकाणी कमबॅक करण्याचा प्रयत्न. इथे डॉट आलाय. संधी वारंवार येते परंतु तिचं सोनं करण्याची परिस्थिती तुम्हाला क्रिएट करावी लागते. मी काल सुद्धा हेच म्हटलं होतं SBCC उमरोलीच्या बॅटिंग लाईनवरती की त्या सिच्युएशनला तुम्हाला इन्व्हाइट करावं लागतं आणि ती परिस्थिती आणली हर्षल लोंगलेने आणि त्याच्यावरती मोहर उमटवली ती मात्र साहिल लोंगलेने. वाईटचा इशारा, umpire decision, it is wide. वाईटच्या मदतीने या ठिकाणी आपण पाहतोय एक अतिरिक्त धाव धावफलकावरती 18 धावा अद्याप धावफलकावरती, 19 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. चला तिसऱ्या अंपायरची मागणी केलेली इकडे चेक केलं जाईल. अगदी आपण पाहतोय प्रतीक पाटील गोलंदाजीला आहेत. एक चांगली गोलंदाजी होणं अपेक्षित आहे.
Yes, it is white ball. Check करत होते, खरं म्हणायला गेलं तर 19 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. दिशाहीन गोलंदाजी जरूर पाहायला मिळाली प्रतीक पाटीलची यावेळी. आणखी एक चांगला बॉल. रती महारथींचा क्रिकेट आहे, कारण ज्याच्या बॅटमधून धुवाधार 3 मोठे फटके पाहिले. VISHWAJEET THAKUR मोठ्या नावाने प्रसिद्ध असलेला हा दिगोडी टीमचा आणि ज्याने खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्याचं नाव फार मोठ्या उंचीवरती नेऊन ठेवलंय तो VISHWAJEET THAKUR सध्या मैदानात. पुन्हा एकदा चांगला फटका यावेळी स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून खेळला गेलाय आणि इथे मात्र परतावं लागेल ती शुभम म्हात्रेला. चांगली सुरुवात केली होती ती मात्र शुभम म्हात्रेने आल्या आल्या चौकार ठोकला होता. सुरुवात चांगली होती परंतु इथे शेवट प्रतीक पाटीलने घडवलाय त्याचा, या मॅचमध्ये संपवलाय त्याचा खेळ. अगदी पहिल्या विकेटचं पतन, पहिला ब्रेक थ्रू या ठिकाणी मिळवलाय तो मात्र अर्थातच टेंबिवली टीमने. कारण मी मगाशीच म्हटलं होतं की अगदी ज्या प्रतीक पाटीलकडे जर विचार करायला गेला तर अगदी विकेटच्या जोरावरती त्याच मैदानावरती खांडपेच्या नगरीमध्ये केवळ 2 धावांनी आकाश लोंगलेवरती हा वरचढ झाला होता, 2 पॉइंटने. फार संघर्ष होता त्याचा. जी शेवटची विकेट त्याने प्राप्त केली त्याच्यावरती मात्र अगदी बाईक सुद्धा त्याने प्राप्त केली, त्या मालिकावीर म्हणून तो ठरला होता. परंतु आता तोच प्रतीक पाटील पहिल्या बॉलवरती चौकार खाताना दिसला आणि तो चौकार ज्याच्या बॅटमधून आला तो बॅटर होता शुभम म्हात्रे आणि त्याच्यानंतर डॉट व्हाईट डॉट आणि विकेट आली आहे. पहा, हे खरं क्रिकेट पाहतोय आपण. तुम्ही क्रिकेटमध्ये खचून जाता कामा नये. जरूर पहिल्या बॉलमध्ये मोठे फटके जरूर येतील गोलंदाजाला, परंतु पुढच्या क्षणी आपल्या मनगटातली ताकद मैदानावरती उतरवली ती प्रतीक पाटीलने दाखवून दिलाय की माझ्याकडे गोलंदाजीचा तो स्ट्रांज आहे. परंतु शुभम म्हात्रे परतीचा प्रवास आणि आता बॅटर प्रितीश म्हात्रे.
अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय बॅक टू बॅक 3 विकेट जर प्राप्त केल्या या ठिकाणी या टेंभिवली टीमने तर तब्बल SD developers यांच्या माध्यमातून संतोषी गायकर यांच्याकडून तब्बल 2000 रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येईल. मारुती दादा चंचे यांच्याकडून तब्बल 1000 आणि चंदूदादा सोनावले यांच्याकडून तब्बल 1100 रुपये. अगदी जवळजवळ 4100 रुपयांचे पारितोषिक आहे. जरी विकेट हॅट्रिक नोंदवली तर फार मोठा संघर्ष जरूर पाहायला मिळेल, परंतु इथे संधी जरूर हुकली आहे. कारण एकीकडे नवनाथ तुम्ही माहिती जरूर देताय, परंतु हा फटका उशिरा आल्याचा टीमला जरूर भोगावा लागेल. कारण एकीकडे पाहायला गेलं ना, मला अजूनही आठवत आहे की प्रतीक पाटीलच्या केमॅट टेंभिवली टीमकडून 5 षटकांमध्ये 2 ओव्हर असायच्या, परंतु इथे समीकरण बिघडलंय. आता 4 ओव्हरची ही मॅच आहे. माजी तंटामुक्ती अध्यक्ष मोहन शिंगटे यांच्याकडून विकेट हॅट्रिकसाठी 1000 रुपयांचं कॅश प्राईज आहे. चंदूदादा सोनवले यांच्या माध्यमातून ते अर्थातच आपण पाहतोय. मॅचकडे आपण जाऊयात, कारण इथे मॅच हाय व्होल्टेज ड्राम्याची आहे. अगदी रोखलंय प्रतीक पाटीलने धाव संकेत दिगोडे टीमला, सरळरित्या बॉलला भिरकावणी दिली आहे, कारण ही खरी ताकद आहे आणि ती ताकद त्यांनी मैदानावरती दाखवली आहे. अर्थातच VISHWAJEET THAKUR जिच्या बॅटमधून येतोय हा घणाघाती प्रहार, वन बाउन्स चौकार लॉंगॉनच्या रिजनमध्ये. याही खेळाडूच्या गोलंदाजीचा एक परफॉर्मन्स पाहिला होता आपण. फुलर लेंथ, लोअर फुलटॉस आणि त्याच्यावरती मात्र परिणाम. इथे आल्यात 4 धावा. काय कॉन्फिडन्स आहे विश्वजीत ठाकूरला, अगदी हलक्याशा हाताने फटकी खेचतोय आणि दाखवून देतोय की इतका कॉन्फिडन्स आहे की सरळ बॉल हा डेड बॉल आहे. इथे पाहूया काय घडतंय. पंचांनी या बॉलला डेड घोषित जरूर केलाय. पुन्हा एकदा फटका उचलला जातोय. कार्पेट पद्धतीने बॉल ट्रॅव्हल, एक धाव तर कंप्लीट, दुसरीसाठी प्रयत्न आणि संधीचं सोनं, संधीचं सोनं. बरीचशी क्रीज विश्वजीतनी सोडलेली होते या, परंतु त्याच्यावरती विचार करायला गेला तर बॅटर आपण पाहतोय शुभम, जो मात्र क्रीज सोडण्यात तयार नव्हता, परंतु संधीचं सोनं ओव्हरथ्रो.
कोणतीही टीम चौकार हॅट्रिक, षटकार हॅट्रिक यांच्यासाठी अनिलजी डोके यांच्याकडून तब्बल 1000 रुपयांचं कॅश प्राइज. क्या बात है, चांगला फटका इथे Vishwajeet Thakur, run machine of the Kodi, run machine of Raigad आणि रन मशीन ऑफ महाराष्ट्र अगदी म्हणावं लागेल, अगदी हे कौतुक करावं लागेल. परंतु विश्वजीत ठाकूर यांच्यावरती मी म्हणाल विरुद्ध पारितोषिक जरूर लागलं गेलंय. खरं म्हणायला गेलं तर गोलंदाज टेंबिवलीचे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. अगदी आपण पाहतोय ना की दीपक दादा सोनावले, भावी सरपंच दीपकजी कालन यांच्याकडून मात्र पारितोषिक लागलं गेलंय. जर विश्वजीत ठाकूरची विकेट नोंदवली तर दीपकजी कालन भावी सरपंच यांच्याकडून तब्बल 1100 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. विश्वजीत ठाकूरसाठी फार मोठी फिल्डिंग सेट केली मी तर म्हणेल. आणखी एक स्ट्रोक आणि इथे नो बॉल आणि त्याच्यावरती करामत. काय घडलं मैदानात ते पाहूयात. चला, पंचांचा नो बॉलचा इशारा आहे, परंतु तिसऱ्या अंपायरला या ठिकाणी रेफर केलं गेलंय. सर, ऑनफिल्ड अंपायरचं डिसिजन इथे ग्राह्य होईल. येस, हा नो बॉल असेल. संधी क्रिएट केली होती. अगदी आपण पाहतोय आमचे भावी सरपंच कालन साहेबांकडून मात्र संधी क्रिएट केली होती आणि त्या संधीचं सोनं करण्याची मुभा होती, परंतु फुटवर्कमध्ये चुकी झाली यश नांदुरकरकडून. Free hit.
इथे सिंगल पाहायला मिळाली आहे. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते, जाऊन पोहोचले अद्यापपर्यंत 34 या आकड्यावरती. 34 धावा आपण पाहतोय. प्रतीक पाटीलने इकॉनॉमिकल बॉलिंग अटॅक जरूर केला, परंतु आता यश नांदूरकर दिशाहीन सातत्यपूर्ण गोलंदाजी मैदानात साकारतायत आणि त्याच्यावरती धावसंख्येचा आलेख जरूर उंचीवरती येतोय. वाईड बॉलने मात्र टोटल 35 या आकड्यावरती पाहायला मिळतीये. हा जबरदस्त अटॅक, मी तर म्हणेल फार मोठं आक्रमण चढवलंय विश्वजीतने आणि इथे येतोय विश्वजीत ब्रँडेड सिक्सर. काय रणनीती आखली आहे कमांडीचे. आदरणीय जगदीशदादा हजारे आणि आदरणीय अनंतदादा हजारे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, परंतु त्यांचं आगमन विश्वजीत ठाकूरने जरूर केलंय आणि डीजे मास्टर तुमच्या प्रेझेंट ऑफ माइंडची दाद द्यावी लागेल. हे गाणं सातत्यपूर्ण प्रत्येक स्पर्धेमध्ये गाजलं जातं, म्हणजे जिथे ज्या स्पर्धेत विश्वजीत ठाकूर असो की नसो, परंतु हे गाणं मात्र तितक्याच आवडीने वाजवलं सुद्धा जातं, कारण हा खरं म्हणायला गेलं तर रायगडचा गौरव आहे, महाराष्ट्राचा गौरव आहे आणि तेच मैदानावरती हा चांगला बॉल. इथे मला वाटतं षटक संपल्याचा पंचांचा निर्वाळा घेतोय. 3 षटकांचा खेळ संपलाय आणि टोटल जाऊन पोचले ते अद्यापर्यंत 41 या आकड्यावरती. 41 runs on scoreboard, loss of 2 wickets.
या संदीप सर, आपण ज्या विश्वजीत ठाकूरला पाहतोय ना, टेनिस बॉल क्रिकेटमध्ये भारत वर्सेस पाकिस्तान हा सामना झाला होता आणि त्या भारत वर्सेस पाकिस्तान मॅचमध्ये विश्वजीत ठाकूर हा त्या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरला होता. म्हणजे विश्वजीतने इंटरनॅशनल लेवलला देखील आपण पाहिलं गेलं तर टेनिस बॉलमध्ये जी कामगिरी केली आहे ना, आज खरं तर इंटरनॅशनलमध्ये सर रवींद्र जडेजा यांचं नाव घेताना सर हा उल्लेख केला जातो, तर त्याच पद्धतीने टेनिस बॉल क्रिकेटमध्ये सर विश्वजीत ठाकूर सध्या मैदानाच्या आतमध्ये. आणि जर का सर विश्वजीत ठाकूर यांची विकेट टेंभिवलीच्या गोलंदाजांनी कमावली तर पिंपलोली ग्रामपंचायतीचे भावी सरपंच दीपकजी काळन आणि त्याचबरोबर संघाचे पुरस्कर्ते चंदूदादा सोनावले यांच्याकडून 1000 रुपयाचं कॅश प्राईज त्या बॉलरसाठी असेल, कारण गोल्डन विकेट आहे या मॅचमध्ये ती मात्र विश्वजीत ठाकूरची. जय बाबा वॉरियर्स दिगोडे हा संघ भरतशेठ भागीत, नेवाळी गावचे भरतशेठ भागीत यांनी पुरस्कृत केलेला हा संघ. विश्वजित आला, आपण म्हणतो ना I came, I saw आणि I conquered, मी आलो, मी पाहिलं आणि मी जिंकून घेतलं सारं. तसं हे मैदान आतापर्यंत जिंकलंय तर विश्वजित ठाकूरने.
नो डाऊट अजय, आपण पाहतोय खरोखर एक चांगली बॅटिंग लाईन आहे, कारण जिथे अनेक वर्षांचा क्रिकेटचा अनुभव आणि जसं तुम्ही सांगितलं की टेनिस बॉलमधली जी मॅच आपण पाहिली होती पाकिस्तान वर्सेस भारत, आणि त्याच्यामधला जर विचार करायला गेला तर का नसावं, त्याने सिद्ध केलं स्वतःला त्या मॅचमध्ये. आणि हे तर खरं क्रिकेट आहे. टीम इंडियाने अनेक वर्ष आपलं अधिराज्य क्रिकेटच्या जगतावरती गाजवलं आणि खऱ्या अर्थाने जर आपण इथे विश्वजित ठाकूर जसं कृष्णा सातपुतेला जरी पाहतो, यांना आपण जसं महाराष्ट्राच्या क्रिकेटचे टेनिसचे पटलावरचे देव मानतो, तसंच आपल्याला भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर या देवाला सुद्धा पाहावं लागतं. स्ट्राईक रोटेट केली आहे विश्वजितने आपण पाहतोय, कारण त्याला सुद्धा माहिती आहे शेवटचं षटक आहे. टॉस खऱ्या अर्थाने मी तर म्हणेल गमावला होता आणि जिंकला टेंभिवली टीमने. आणि अशी परिस्थिती असताना टेंभिवली टीमने सुद्धा या मैदानाची चाचपणी करत असताना फिल्डिंग जरूर स्वीकारल्या, परंतु कोणतेही प्रेशर विश्वजितवरती नाही आहे आणि ते त्याने मैदानात सिद्ध केलं आहे. तिसरी विकेट जरूर आले, परंतु तो दाखवून देतोय की आपल्या बॅटिंगमधून कशा धावा करायच्या आहेत. कारण दिघोडे टीमचा विचार करायला गेला तर दिघोडे टीमला सुद्धा माहिती आहे की जोपर्यंत मैदानावरती विश्वजित आहे तोपर्यंत मात्र मोठी धावसंख्या मैदानावरती उभारली जाणार, कारण सलामीला आलेला प्लेअर अजूनही मैदानावरती आपण पाहतोय. इथे विकेट आली, पारितोषिक आमच्या समवेत लागला गेला. खरं म्हणायला गेलं तर या ओव्हरमध्ये जर आकाश शिंगे आणि चंदूदादा सोनावले यांच्याकडून पारितोषिक लागलंय, 2 विकेट जर आल्या तर तब्बल 1000 रुपयांचं पारितोषिक होतं. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय चंदूदादा ज्या प्लेअरवरती खऱ्या अर्थाने पारितोषिक लागलं गेलं होतं, विश्वजीत याची जो विकेट घेईल त्या बॉलरसाठी पारितोषिक होतं. नंतर आपण ते सामना संपल्यानंतर त्याच्याकडे जरूर सपोर्ट करू, परंतु या गोलंदाजाचं मी जरूर कौतुक करेल ज्याने शेवटच्या क्षणी का होईना परंतु विश्वजीतला परतीचा प्रवास करायला भाग पडलाय. Golden wicket of the inning. आणि पहा, ही प्रेक्षक वर्गांचं प्रेम आहे. काय आमचा छोटा चिमुकला चाहता.